आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट Parbhani हून येते. Parbhani मधल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी Parbhani ते मुंबई अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Parbhani मधून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा कस्टडीमध्ये असताना मृत्यू झाला होता आणि त्या मृत्यूला पोलीस जबाबदार असल्याचा त्यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे. मात्र या मृत्यूला पोलीस जबाबदार नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे या मृत्यू प्रकरणी योग्य ती चौकशी व्हावी, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा अशी त्यांच्या नातेवाईकांची मागणी आहे. याच मागणीसाठी हे सगळे नातेवाईक Parbhani हून मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. आपले प्रतिनिधी दिवाकर माने आता आपल्यासोबत आहेत या मोर्चा संदर्भातली आणखी माहिती देण्यासाठी. दिवाकर.
कविता, सध्या आपल्यासोबत आशिष वाकोडे आहे जे ह्या मोर्चाचं नेतृत्व करतायत. आपण त्यांच्या सोडून ऐकू की काय नेमका हा मोर्चा आहे, कशासाठी आहे. दादा, मला सांगा काय नेमका हा मोर्चा आहे?
10 तारखेला Parbhani मध्ये संविधानाची विटंबना झाली, त्यानंतर Parbhani मध्ये दंगल उसळली. यामध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशी जो लॉ करणारा विद्यार्थी होता त्याला पोलीसवाल्याने उचललं आणि अतिशय अमानुषपणे मारलंय आणि त्या मारहाणी त्याचा जीव गेलेला आहे. त्यात
बरं, ह्या संदर्भात तुमची आता चर्चा झाली आहे प्रशासनाशी, त्यांच्याकडून काय तुम्हाला बोललं सांगण्यात आलंय?
प्रशासनाने आम्हाला सगळं पॉझिटिव्ह बोललेत, पण काहीही आम्हाला त्याच्यात लेखी काय आलं नाही. 10 दिवस झाले आम्ही मुख्यमंत्र्याला भेटून आलेलो आहोत, पण आम्हाला त्याच्यामध्ये काही आम्हाला न्याय भेटला नाही. म्हणून नाईलाजानं आम्ही आज लॉंग मार्च काढलेला आहे.
हा मोर्चा तुम्ही कुठपर्यंत जाणार आहोत? जोपर्यंत प्रशासनातर्फे प्रशासनाने जसं तुम्हाला सांगितलं की न्याय अजून तुम्हाला देण्यात नाही आला, तर हा मोर्चा थेट तुम्ही मुंबईपर्यंत गाठणार आहात का?
100% मुंबईपर्यंत हा मोर्चा जाणार आहे.
पहिला टप्पा कुठे असेल तुमच्या मोर्चाचा?
पहिला आमचा मुक्काम टाकळी कुंभकर्णाला पहिला मुक्काम राहील, दुसरा बोरीला राहील, तिसरा जिंतूरला राहील. असेच आम्ही जालना, संभाजीनगर, नाशिक मार्गे मुंबईला जाणार.
तरी पण किती लोक ह्या मोर्चामध्ये जोडणार आहेत तुमच्यासोबत आणि पुढे अजून किती लोक ह्याच्यामध्ये जोडणार आहेत? मोठे नेते, कुठले नेते आहेत का जे जोडणार आहेत?
मुंबईला जाईपर्यंत लाखोनी समाज या मोर्चामध्ये सहभागी होईल. ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद जे खासदार आहेत ते सुद्धा या मोर्चामध्ये सामील होणार आहेत.
लोकांना काय आव्हान आहे? न्याय अजून काही भेटलेला नाहीये, एक महिना उलटून गेला सोमनाथच्या मृत्यूला, अजून तुम्ही म्हणताय न्याय नाही भेटला. जी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आली होती त्याच्यामध्ये दिलं होतं की इंजुरीज फॉलोइंग मल्टिपल फ्रॅक्चर्स, तर त्याच्यामध्ये तसं आलं होतं आणि प्रशासनातर्फे अजूनही काही कारवाई नाही. मुख्यमंत्र्यांना तरी देखील तुम्ही भेटलात, त्यांचं काय म्हणणं होतं?
मुख्यमंत्री साहेबाला सगळं प्रकरण माहीत आहे. पहिले त्यांच्याकडे चुकीची ब्रीफिंग गेली, पण आम्ही जेव्हा भेटलो त्यांना सगळं जे ओरिजिनल परिस्थिती सांगितली. पण मुख्यमंत्री साहेब त्या प्रकरणाकडे न्यायाच्या दृष्टीने बघत नाहीत. त्यांनी न्यायाच्या दृष्टीने बघितलं पाहिजे. एक तरुण शिकणारा पोरग पोलिसाच्या मारहाणीत मेलेले, कधी तुम्ही त्यांना न्याय देणार आहेत हे मला मुख्यमंत्र्याला विचारायचे. आम्हाला आज गरज पडली नसती निघायची, मुख्यमंत्र्यांनी न्याय दिला असता तर.
ह्या मोर्चाचं नेतृत्व तुम्ही करताय, अजून आंबेडकरी अनुयायी ह्याच्यामध्ये येत आहेत, तर हे जे सगळी एवढा जनसागर येत आहे, तर ह्यांना तुम्ही नीट संबोधणार आहात? ह्यांची काय नेमकी अजून ह्याच्यामध्ये अजून तुमची काय तयारी काय आहे?
सर्व आंबेडकरी समाज हा शांतप्रिय समाज आहे, संविधानाला मानणारा समाज आहे. आम्हाला बदनामी केली आमची 10-11 तारखेला, फोडणारे वेगळेच होते, आमची बदनामी समाजाची केली. संविधानाला मानणारे वाचवणारे लोक आम्ही आहेत. आणि आज जे मोर्चा काढला याच्यात जे सगळे महिला सहभागी आहेत, जे तरुण सहभागी आहेत, जे युवक सहभागी आहेत, हे सगळे संविधान मानणारे युवक आहेत. संविधानाला वाचवण्यासाठी या लढाईमध्ये उतरलेले युवक आहेत, सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठी उतरलेले युवक आहेत. त्या सोमनाथची आई अजून आज बी राहिली ती काय ते करणारा करता धरता माणूस मेला त्याच्या घरातला, आणि काय मुख्य महाराष्ट्र सरकार काय करते? काहीच करत नाही. बीडच्या प्रकरणामध्ये इतकं फास्टमध्ये तुम्ही न्याय देता, Parbhani देत नाही. आम्ही SCचे आहेत म्हणून, बुद्धाचे आहेत म्हणून देत नाहीत का? हा मुख्यमंत्र्याला मला प्रश्न आहे की बुद्धाचे तुम्हाला काय विटाळ आला काय? बुद्ध समाजाने तुम्हाला मतदान कधी केलं नाही का? केलेलं आहे मतदान, आमचे लोक सुद्धा आहेत, पण मुख्यमंत्र्याला आमच्याकडे बघायचं नाही, आमच्याकडे न्याय द्यायचा नाही. जी समिती त्यांनी गठीत केली त्याचा जो जज आहे तो सुद्धा आम्हाला मान्य नाही, कारण तो सुद्धा त्यांच्याच विचारधारणीचा माणूस आहे. आम्हाला तो सुद्धा समिती मान्य नाही, आम्हाला न्याय भेटत नाही म्हणून आम्ही आज सगळे हजारोच्या संख्येने मुंबईच्या दिशेने निघालो आहोत.
तर हा मोर्चा लाखोच्या संख्येने देखील वाढू शकतो, ह्याची खातिरदारी प्रशासनाने घ्यावी असं आशिष वाकोडे यांचं म्हणणं आहे. कविता,
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.